सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अंतर्गत माता पालक गट पुनर्बांधणी करणे आहे. बालवाटिका ते इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला निपुण महाराष्ट्र कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान या अंतर्गत आपल्याला माता पालक गटांची पुनर्बांधणी करायची. ही पुनर्बांधणी नेमकी केव्हा करायची, पुनर्बांधणी कशी करायची यावर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत, पत्र बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो की आपल्याला नेमकं यामध्ये काय काम करायचंय आणि कसं काम करायचंय. तर बघा, या संदर्भानं महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद Mumbai यांचं पत्र आहे, त्यानंतर एस सी आर टीचं पत्र आलंय, तुमच्या Diet चं पत्र आलं असेल, हे एकमेकांच्या संदर्भात टाकून हे सगळे पत्र आलेले आहे. बघा, आपल्याला इथं म्हटलेलं आहे, विषय जो म्हटलेला आहे समग्र शिक्षा अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान अंतर्गत माता पालक गटांची पुनर्बांधणी करण्याबाबत. पुनर्बांधणी करायची आपल्याला गटांची, म्हणजे आपल्याकडे गट ऑलरेडी कार्यरत होते, पण आता काही विद्यार्थी निघून गेलेत, त्यामुळे आपल्याला पुनर्बांधणी करणे करायची आहे. बघा, आपल्याला इथं म्हटलेलं आहे की शालेय शिक्षणाच्या सबलीकरणासाठी केंद्र शासनाद्वारे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस व निपुण भारत अभियान अंतर्गत प्राथमिक स्तरावर दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत भाषिक व गणितीय कौशल्य प्राप्त करण्याला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले आहे. वय वर्ष तीन ते नऊ वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये शासन, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक पातळीवरील कार्यरत सामाजिक संस्था व ग्रामस्थ या मुख्य घटकांच्या समन्वयाने व पुढाकाराने मुलांचा सर्वांगीण विकासाचा पाया मजबूत होण्यास मदत होत आहे. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी माता पालक गट निर्माण करण्यात आलेले आहे. आपण गेल्या वर्षी देखील निर्माण केले होते. सदर उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी शाळा, गाव व वस्ती स्तरावर बालवाटिका ते इयत्ता तिसरीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या मातांची गट बांधणी करून मातांचे गट तयार केलेले आहेत. प्रत्येक आठवड्याला व्हॉट्सअप समूहाच्या मदतीने सदर गटांना कल्पनात्मक व्हिडिओ पाठवले जात आहेत. शाळेमध्ये माता पालक गटाची मासिक कार्यशाळा आयोजित केली जात आहे. सदर माता पालक गट उत्तम प्रकारे आपल्या गटात आणि घरी मुलांसोबत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान प्राप्त करण्यासाठी कार्य करत आहे. प्रत्येक वर्षी आपण सदर गटामध्ये इयत्ता पहिलीत दाखल झालेल्या बालकांच्या मातांना सहभागी करून घेण्यासाठी माता पालक गटांची पुनर्बांधणी करत असतो.
त्याचप्रमाणे शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीसमध्ये निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिलीच्या माता पालक गटाची पुनर्बांधणी करायची आहे. आपण आपल्या अधीनस्थ असलेल्या यंत्रणेला एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नव्याने ही नोंदणी केली जाईल असे नियोजन करावे. तसेच संकलित नोंदीचा अहवाल या कार्यालय या पद्धतीनं आपल्याला नोंदणी करायची, तो अहवाल आपल्याला यांना सादर करायचा आहे. मित्रांनो, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान उद्दिष्ट प्राप्तीसाठी निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच पेटीतील साहित्याचा प्रभावी वापर करण्यासाठी पहिली व दुसरीच्या शिक्षकांचे सहज व सोप्या निवडक पाच सहा गतिविधीवर एक दिवसीय ऑनलाईन उद्बोधन सत्र आयोजित करावे. शिक्षण विभागाच्या गुणवत्तापूर्ण बाबी आणि शैक्षणिक जनजागृती व्हावी यासाठी या कार्यालयाच्या सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक या I डीला क्लिक करून आपल्या विभाग, जिल्हा, तालुका, शाळा परिसरात माता पालक गटांना फॉलो व लाईक करण्यास सूचित करण्यात यावे. आणि इंस्टाग्रामची I D दिलेली आहे आणि फेसबुकची I D देखील या पत्रामध्ये देण्यात आलेली आहे. गोविंद कांबळे, राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक प्रशासन, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद Mumbai यांचं हे पत्र आहे. मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला अधिक प्रभावी आपल्या शाळेमध्ये काम करता यावं, लेकरांच्या शिक्षणाला मदत व्हावी यासाठी आपल्याला हे गट पुनर्बांधणी कार्य लवकरात लवकर करायचं आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये राज्यस्तरावरून, जिल्हा स्तरावरून या संदर्भात ऑनलाईन बैठकीचं आयोजन केलं जाणार आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये या सर्व बैठका देखील पार पडणार आहे आणि आपण हे <coughs> गट पुनर्बांधणीचं कार्य आपण सगळ्यांनी हाती घेऊया. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.